बारा घरच्या 12 जणी खेळतिया अंगणी, बारा घरच्या 12 जणी खेळतिया अंगणी. अंगणात रंगली ग panchami chi gani, अंगणात रंगली ग panchami chi gani. काय सांगू काय सांगू माझं माहेर मोलाचं, काय सांगू काय सांगू माझं माहेर मोलाचं. कसं सांगू कसं सांगू राजा इंद्राच्या तोलाचं, कसं सांगू कसं सांगू राजा इंद्राच्या तोलाचं. माहेरीचा ठेवा असा देवाजीची करणी, माहेरीचा ठेवा असा देवाजीची करणी. अंगणात रंगली ग माहेराची गाणी, झोक्यावर रंगली ग panchami chi gani. चौसेपी चौसेपी माझ्या माहेराचा वाडा, चौसेपी चौसेपी माझ्या माहेराचा वाडा. मीठ मोहऱ्यांनी दृष्ट कुणी काढा कुणी काढा, मीठ मोहऱ्यांनी दृष्ट कुणी काढा कुणी काढा. हिरे मानक भरली जशी वाड्यात नौखणी, हिरे माणिक भरली जशी वाड्यात नौखणी. झोक्यावर रंगली ग panchami chi gani, अंगणात रंगली ग माहेराची गाणी. माहेरात माहेरात सुख पदरात मावणा, माहेरात माहेरात सुख पदरात मावना. माहेराची मायाबाई कुणाला बिगावना, माहेराची मायाबाई कुणाला बिगावना. आई वडील ग दादा वहिनी सारे आबादानी, आई वडील ग दादान वहिनी सारे आबादानी. झोक्यावर रंगली ग panchami chi gani, अंगणात रंगली ग माहेराची गाणी.
माहेराचा माहेराचा लळा जीवाला लागला, माहेराचा माहेराचा लळा जीवाला लागला. सासरी ग जीव माझा आभाळी टांगला, सासरी ग जीव माझा आभाळी टांगला. माहेराची वाट डोळा पाहती ग झुरुनी, माहेराची वाट डोळा पाहती ग झुरुनी. अंगणात रंगली ग माहेराची गाणी, झोक्यावर रंगली ग panchami chi gani. माहेरात माहेरात दिस सुखात सरती, माहेरात माहेरात दिस सुखात सरती. मांडवात डोळबाई पाण्यान भरती, मांडवात डोळबाई पाण्यान भरती. माहेराच्या घरची ग मग होईल पाहुणी, माहेराच्या घरची मग मी होईल पाहुणी. अंगणात रंगली ग माहेराची गाणी, अंगणात रंगली ग माहेराची गाणी. झोक्यावर रंगली ग panchami chi gani, झोक्यावर रंगली ग पंचमीची गाणी.